मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किन्नरमा, ज्योती किन्नरमा म्हणून राहणाऱ्या बाबू आयल खान याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आतापर्यंत लाखो कोट्यावधी रुपयाची त्याची प्रॉपर्टी असल्याचं देखील समोर येत आहे. 200 ते 300 पेक्षा जास्त त्याचे चेले आहेत आणि या चेल्यांकडून महिन्याला लाखो रुपये जे आहेत त्याचं इन्कम जे आहे ते त्या बाबू आयल खान याच्याकडे येत होतं. मात्र या संदर्भात अगदी मुख्यमंत्र्यांपासून पोलीस ठाण्यांपर्यंत तक्रार करणारे कृष्ण आडेलकर माझ्याबरोबर आहेत. बाबू आयल खान नेमकं काय प्रकरण आहे, जी माहिती आम्ही पोलिसांकडून घेतली, लहानपणापासून इथे ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस बांगलादेशमधून इथे आला आणि इथे नंतर किन्नरमा, ज्योती किन्नरमा म्हणून प्रसिद्ध झाला. 200पेक्षा जास्त चेले, अनेक घरं, आतापर्यंत पोलिसांनी जी माहिती दिली 4 ते 5 घरं तर त्यांच्या माहितीत आहेत. किती प्रॉपर्टी असेल आणि कशी कमवली आहे?
हे बघा, काय माहिती का, सर्वप्रथम हे लोक बांगलादेशमधून मुलं आणतात, जवान जवान मुलं. ती मुलं असतात, ते काय किन्नर नसतात. ते सकाळी आपल्यासारखी साधारण पॅन्टशर्टवर मुलं असतात, त्याच्यानंतर रात्री मेकअप लाली वगैरे लावून जंगलामध्ये उभे असतात. जंगलामध्ये म्हणजे बोलत आहे झाडकी, जसं टिळकनगर, पनवेल, रे रोड, ह्या सगळ्या ठिकाणी उभे असतात. आणि हा संपूर्ण हा जो ह्या लोकांचा रॅकेट आहे ना, कसं असतं, एखादा कोण सेक्स करायला कोण एक व्यक्ती आली, त्याला झाडकीमध्ये घेऊन जातात, मग त्याचे कपडे काढायचे, त्याचं पाकिट मार, त्याचं सोनं चोर, हे सगळं चालू असतं. आणि हे सगळं चालू असताना हा सगळा पैसा किन्नरमा सामाजिक संस्था त्याच्यामध्ये हा जमा होतो. आणि ह्याचा मुख्य सलमा खान ही मुख्य आहे. खरा आरोपी ह्याच्या मागं सलमा खान आहे, हा यांचा मुख्य गुरु आहे.
आणि मग हा बाबू आयल खान हा नेमका कुठून आला आणि याची एवढी प्रॉपर्टी कशी काय?
हे मराठी जनता आपली जेवढी जी लोकशाही आहे ह्या जनतेला लुटलेलं आहे लोकांनी. ह्याचं पाकिट मार, त्याचं पाकिट मार, साडी घालून बदाय बस्ती मागायला द्यायचं. आणि जे हिंदू किन्नर आहे, आता तुमच्या माहितीसाठी सर्वप्रथम सांगतो, हिंदू किन्नर आता मुंबईमध्ये बदाय बस्ती करत नाही. त्याचं कारण बाबू अलियन खानची चालते इकडं, त्याचेच किन्नर मागणार इकडं. तुम्ही असली किन्नर करण्याची माहिती घेऊ शकता आणि माझ्याकडे पुरावे. ह्याचा खरा आरोपी आणि आतंकवादी हा सलमा खान आहे.
हा बाबू आयल खान जो ज्याला आता अटक करण्यात आलेली आहे, जी पोलीस माहिती देतात 4 ते 5 घरं पोलिसांना तर माहिती आहे, अनेक लाखोंची प्रॉपर्टी आहे, आणखीन असे पैसे आणि घरं आहेत त्याची
हे प्रमाणाच्या बाहेर आहे. शासकीय प्रशासनाची माहिती जी आहे ना, ही अत्यंत चुकीची आहे. आता ही जी कॅश आहे ना आणि हे जे सोनं, हे सगळं विक्रोळी पार्कसाईटमध्ये जमा असणार. आता याचा काय पुढच्या महिन्यात नालासोपाऱ्याला मोठा प्रोग्राम आहे, अब्जो रुपये खर्च होणार आहे. कुठून आला होता पैसा? 10 करोड रुपये, 5 करोड कुठून येतं हे सोनं? हे सगळं आपल्याला लुटलेलंच आहे. आणि बाबू अलियन खान हा सगळं कलेक्शन पुऱ्या मुंबईमध्ये जेवढे रेड लाईट एरिया आहे आणि जेवढे बांगलादेशी तृतीयपंथी आहे, त्याचा मुख्य बाबू अलियन खान आणि त्याचा मुख्य गुरु सलमा खान.
हा बाबू आलियन खान जी हे जे कलेक्शन करतो, नेमकं किती होतं, किती पैसे येतात असे त्यांच्या घरी?
हे बघा, महिन्याचे 15 लाख रुपये जमा होतात त्या लोकांचं पूर्ण कलेक्शन
एका बाबू आलियन खानकडे 15 लाख रुपये.
जमा होतात. का तर एका तृतीय पंथाला 6,000 रुपये महिन्याचे द्यायचे, रोजचे 200 रुपये. आणि हे लोक एका कस्टमरकडनं 500 रुपये घेतात. 500 रुपये सांगून त्याला आतमध्ये घेऊन जातात. मध्ये जेवढे खिशात निघेल त्याला मारून वगैरे पाठवून सगळा नागडा करून बाहेर पाठवतात. आणि तो कंप्लेंट करायला जाऊ पण नाही शकत, कारण का पोलीस स्टेशनमध्ये पहिले विचारलं जातं, तू कशाला गेलेला तिकडं, हा प्रश्न असतो. मग लोकांनी लाजेने मग ते घरी निघून जातात, मग सगळा पैसा जमा होतो.
बरोबर, म्हणजे
आणि माझं म्हणणं असं आहे, सर्वप्रथम जी किन्नर महा सामाजिक संस्था आहे ती रद्द करण्यात यावी, त्याच्यावर इन्क्वायरी बसवा. आज मुख्यमंत्री ह्याच्या पाठी ईडी लावा, त्याच्या पाठी ईडी लावा, ह्याच्या पाठी ईडी लावा. एका मंत्र्याकडे एवढा पैसा नाही, एवढा पैसा ह्याच्याकडे आला कुठून? एक छोटं उदाहरण आहे, एक तृतीयपंथी जेव्हा भिक्षा मागत असतो त्याला बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड आहेत त्यांना.
हो, सलमान खान साखरकरला बॉडीगार्ड आहे, त्या बाबू अलियन खानला बॉडीगार्ड आहे. एवढे बॉडीगार्ड कशाला आणि कुठून आल्या फोर व्हीलर गाड्या? आणि सलमान खानपर्यंत लोकांच्या पोच कशा? ॲक्टर लोकांकडनं पैसा बोलतो, हा जनतेला लुटलेला पैसा आहे. आणि वरतून आम्ही जर बोलायला गेलो तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होतात. आता मध्यशील 28 एप्रिलला 2025मध्ये माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला हे लोकांनी. का आता हे रॅकेट मी खोलत होतो, शेवटी काय झालं, खुल्लाच ना.
बाबू आलियन खान ज्या पद्धतीने बांगलादेशवरून इथे बांगलादेशी म्हणून राहतो, याने अजून असे बांगलादेशी आणले तिकडे अशी?
3000 आहे आणि माझ्याकडे पुरावे आणि मला माहिती आहे आता पनवेलमध्ये 40 आहे. आता सिमरन शेख तिच्याकडे 40 आहे, तृतीयपंथी बांगलादेशी आहे. मुंबई पोलीस ॲक्शन घेत नाही, आम्हाला येड्यात काढतात. शेवटी कुठेतरी पैशाचा प्रश्न आहे.
मुंबई पोलीस सामील आहेत असं म्हणणं आहे तुमचं, किंवा त्यांना कुठेतरी हे करतायत?
हे बघा, जर मुंबई पोलीसनी जर खरोखर आम्हाला सहकार्य केलं असतं, आतापर्यंत सगळे बांगलादेशी पकडण्यात आले असते. माझं म्हणणं काय आहे, आमची शिवजयंतीचं परमिशन लागतं तुम्हाला, बाबासाहेब जयंतीचं परमिशन लागतं, गणपतीचं परमिशन लागतं ना, मग रस्त्यावर जे नागडे उघडे जे उभे असतात जरा ह्यांचं परमिशन दाखवा. हे नक्की कुठच्या अधिकाराच्या आशीर्वादाने उभे राहतात ते खुल्ले आम.
म्हणजे यांचा महत्त्वाचा इन्कम सोर्स जो आहे तो अशा प्रकारे इलिगल.
हा सगळं रेड लाईट एरिया, पूर्ण रेड लाईट एरिया. आजच्या तुम्ही 10 वर्ष पाठी जावा, तृतीयपंथी मोजके दिसायचे. आता गल्ली गल्लीमध्ये तृतीयपंथी झाले. हे कुठून आले? सगळे बांगलादेशी आहे आणि सगळी मुले आणि सगळ्यांचे लग्न झालेले.
या सगळ्या स्थितीमध्ये सरकार काय, पोलीस प्रशासन, तुम्ही ज्यांना तक्रारी केल्या त्यांनी काहीच केलं नाही?
बघा, त्यांनी आता केलंय, शेवटी कसं ते गळ्याशी आलं तर करतात, पण ह्याच्या अगोदर काही चालू नव्हतं. आम्ही आपला व्हिडिओ बनवतोय, लेटर टाकतोय, काही नाही, तात्पुरतं मारतात आणि नंतर ते दुसऱ्या दिवशी येऊन वापस उभे राहतात. अनेकदा तक्रार दिल्या, अनेकदा एवढ्या तक्रार दिल्या.
शक्यतो जेवढे आता याच्यामध्ये तृतीयपंथी आहेत, जास्तीत जास्त बांगलादेशी असा तुमचा थेट आरोप आहे.
हे बघा, मी सरळ सरळ सांगतो, आता 70% बांगलादेशी मुंबईमध्ये आणि 30% तृतीयपंथी ते दह्यारमध्ये बसले. का तर ह्याचा हुकूम चालतो सलमा खानचा, कोणाला इकडे मागून द्यायचा नाही. हा सगळा पैसा सलमा खानकडे जमा आहे.
बाबू खानच्या नंतर जर कोण आरोपी आहे तर सलमा खान. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक पत्रकार आहे, 2023मध्ये एक 12 वर्षीच्या मुलीवर बलात्कार केला आहे हे लोकांनी, हे माहिती आहे का नाही जनतेला दाखवलं? ज्याला तुम्ही किन्नर, आम्मा, छक्का माता अशा लोकांनी बलात्कार केलेला आहे. माझ्याकडे FIR copy आहे, ती FIR copy तर मी घरात नाही बनवली ना, मग का ना जनतेला दाखवते तुम्ही? ट्रेनमध्ये 2 रुपये दिले तर कानाखाली मारतात, 10 रुपयेच पाहिजे. तुमच्याकडे माझ्याकडे तिकीट संपली तर आम्हाला फाईन आहे, 24 तास तुम्ही आम्हाला जेल दाखवतात. मग हे कोणाच्या आशीर्वादाने मागतात हे पैसे ट्रेनमध्ये? आणि ट्रेनमध्ये जो तृतीयपंथी मागतो त्याला 3000 रुपये हे सलमा खानकडे जमा होतात. पुरावे आहे माझ्याकडे, आणि माझ्याकडे असले तृतीयपंथी पण आहे, ते बुरखा घालून येतील, कारण का ते जर समोर आले ना त्यांची धुलाई होते, त्यांना मारतात घरात घुसून. एवढी मोठी दहशत चालू आहे मुंबईसारख्या एरियामध्ये.
म्हणजे ह्या सगळ्या याच्यामध्ये एक मोठी टीम काम कर म्हणजे एक टोळी कार करते,
किन्नर सामाजिक संस्था ही फक्त बांगलादेशी तृतीयपंथ्यांसाठीच काम करते. आणि हे लोक काय करतात, पोलिसांसंग फोटो काढतात, पोलीस स्टेशनमध्ये झेंडावंदन करायला जातात, जेणेकरून सगळे किन्नर घाबरतील, अरे याची DCP संघ, ACP संघ ओळख आहे. मग कोण पुढं नाही आहेत, शेवटी पैसा आहे, हुकुमशाही चालते.
यांची इन्क्वायरी व्हावी अशी आता तुमची मागणी.
इन्क्वायरी काय, यांच्यावर पहिले गुन्हे दाखल करा आणि यांना जेलमध्ये टाका.
बाबू आयल खानची पण तक्रार केली होती तुम्ही.
हो, बाबू अलियान खानच्या लेटरमध्ये सलमा खान साखरकरचं नाव मी टाकलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. का ना सलमा खानवर अजूनपर्यंत कुठची कारवाई झाली का नाही? एक साधारण एक नोटीस नाही दिलं तुम्ही, एक नोटीस अजूनपर्यंत नाही दिले. कमीत कमी 15 ते 20 मी आतापर्यंत पत्र टाकले, एकदा पण सलमा खानला ह्याला नोटीस गेलीच नाही. किन्नरमा सामाजिक संस्था का ना जाते?
सलमा खानचा पण इथे प्रॉपर्टी आहे.
एवढी प्रॉपर्टी का विचार पण नाही करणार, जरा इन्क्वायरी करा, माहीत पडेल तुम्हाला एवढी प्रॉपर्टी आली कुठून. आता पुढच्या महिन्यात जो प्रोग्राम आहे नाला सुपाऱ्याला, हा पैसा कोणाचा आहे? 12 घंटे काम केलं, 24 घंटे काम केलं का जेवढा पैसा आला सगळं जनतेला लुटलेला पैसा आहे. सगळे बांगलादेशी तृतीयपंथी आणि ड्रग्ज गांजा बघायच्या प्रोग्राममध्ये भेटणार म्हणजे भेटणार.
माझ्याबरोबर कृष्णा आडेलकर हे तक्रारदार आहेत. त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती धक्कादायक आहे. अशा प्रकारे जी बांगलादेशी नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी आणलं जात आहे, त्यांना तृतीयपंथी म्हणून फिरवलं जात आहे, त्यामधून कोट्यावधी रुपये गोळा होत आहेत आणि या सगळ्याची तक्रार केल्यावर खोटे गुन्हे देखील दाखल होत आहेत, अशा प्रकारे त्यांनी आरोप केलेले आहेत. आणि त्यामुळे या सगळ्याची आता सरकारने सखोल चौकशी करावी. बाबू अलियान खान हा गजाआड झालेला आहे, त्याला न्यायालयीन कोठडी जरी सुनावलेली असली तरी 3000पेक्षा जास्त बांगलादेशी यांची माहिती आपल्याकडे असल्याचं देखील कृष्णा आडेलकर म्हणतात. त्यामुळे या संदर्भात आता पोलीस प्रशासन पुढे काय कारवाई करतं हे पाहणं देखील गरजेचं आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.